फुलंब्री तालुक्यातील मोजे बोधेगाव खुर्दा येथे आमदार हरिभाऊ बागडे यांच्या शुभ हस्ते खोलेश्वर महादेव मंदिराच्या भक्त निवासाच्या पंधरा लाख रुपये किमतीच्या कामाचे भूमिपूजन आज संपन्न झाले आहे. या कामामुळे खोलेश्वर महादेव दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी भक्त निवासाची मोठी उपलब्धी निर्माण होणार आहे. या भूमिपूजन प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जैस्वाल, भाजप तालुका अध्यक्ष सांडू पाटील, सरपंच कावेरी भानुदास तायडे, श्री मनोहर सोनवणे, राजू कोंडे, प्रशांत पाठक, बालू मोटे, विकास गायकवाड, सोसायटीचे माजी चेअरमॅन सुदामराव तायडे, साहेबराव मोठे, गोविंदराव मोठे, विनायकराव मोठे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे श्री धायगुडे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर गावकरी व पंचक्रोशीतील नागरिकांची उपस्थिती होती. Bureau report, A N news, Chhatrapati Sambhajinagar.
Ram मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तो कार्यक्रम तर सगळ्या आपल्या देशातल्या सगळ्या गावाला जवळजवळ होणार आहे. आपण तो करणार असाल याच्याबद्दल मला खात्री आहे. आपण तो गावगावात करावा. म्हणजे दिवाळी जशी आपण साजरी करतो तसं राम मंदिराचं तिथं प्राणप्रतिष्ठा आहे तसं साजरं करावं अशी ही अपेक्षा आपल्याकडून आहे. आणि म्हणून या सगळ्या धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. दुसरी गोष्ट आता की विकासाच्या कामाची बोधेगावला काय काय दिलं नाही काय नाही हवं काहीतरी म्हणले सरपंच. आता मला हे सांगा, तुम्ही माझ्याकडे काही काम घेऊन किती वेळा आला आणि त्याच्या आधीचा सरपंच कोणी इथं बसले का? त्याच्या आधीचं सरपंच कोण होतं तुमच्या आधी?
ते पंचवीस पंधरामध्ये नाना मी पत्र दिलं होतं.
हा, ऐकून घ्या जरा. असं आहे, पंचवीस पण मागितलं तर मिळतं ना.
हो ना, मग आहे ना माझ्याकडे वशी, मी ऑफिसला आणून दिलेलं आहे तुमच्याकडे.
कोणा कोणाला दिलंय?
आपले.